परिचय काय आहे आणि टर्फ ग्राउंडची संकल्पना तुमच्या डोक्यात आली कशी?
मी अनिल गोविंदा काळमेघ, 2023च्या निवडणुकीमध्ये मी या गावचं सरपंचपद स्वीकारलेलं आहे आणि गावाचा विकास व्हावा, गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी 24/7 सेवा करत असतो. आणि माझं गाव हे खेळाडू वृत्तीचं होतं. मी सुद्धा एक क्रिकेटचा चांगला प्लेयर होतो. माझ्या मनामध्ये 2 वर्षापासून संकल्पना होती, माझ्यापाशी जागा नसल्यामुळे मी करू शकलो नाही. मी एक नवीन लेआउट पडलं, त्या लेआउटच्या ओपन स्पेसमध्ये माझ्या गावाच्या विद्यार्थ्यांसाठी एक मला वाटते नागपूर जिल्ह्यातही नसेल असं टर्फ ग्राउंड बनवण्याचा संकल्प केला आणि त्या ग्राउंडला मी आता बनवत आहे आणि त्याचं वर्कसुद्धा इथे चालू आहे.
किती साधारणतः खर्च आला या ग्राउंडसाठी आणि अजून कुठलं कुठलं काम बाकी आहे?
या ग्राउंडचा खर्च जो आहे आम्ही ग्रामपंचायतच्या फंडामधनं बनवत आहे, काही लोक सहभागातून करतो आहे आणि काही जो ह्या भाग आहे इथले जे खेळाडू वृत्तीचे मुलं आहेत त्यांनी आपल्या सहभागातून कार्य केलेलं आहे. त्यांच्या कार्यानुसार हे ग्राउंड बनत आहे. या ग्राउंडमध्ये सर्व प्रकारचे फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन, कबड्डी असे सर्व खेळ हे रात्रीकालीन खेळता येईल.
बरं, तुम्ही असे बोलले की तुमच्या गावामध्ये जे आहेत खेळाडू वृत्ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते पोटेन्शियल विद्यार्थ्यांमध्ये किंवा जे स्पर्धक आहेत त्यांच्यामध्ये आहे. तरीही तिथले रणजीतले जे स्पर्धक आहेत ते रणजीपर्यंत पोहोचले असते किंवा भारतात टीममध्ये गेले असते. तर कुठल्या कुठल्या कमतरता आहेत तुम्हाला खेळताना ते जाणवल्या की या कमतरतेवरती जर काम केलं तर होऊ शकतं की यांना भारताच्या संघामध्ये किंवा मग आंतरराष्ट्रीय स्तरांवरती एक चांगला प्लॅटफॉर्म मिळू शकतो?
येरला हे गाव सुरुवातीपासून खेळाडू वृत्तीचं आहे. इथं बरेचसे पोरं चांगल्या प्रकारचे क्रिकेट, फुटबॉल खेळत होते, पण त्यांना प्लॅटफॉर्म नव्हता, त्यांना ग्राउंड नव्हतं. त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी याच्यापासून वंचित राहिले. आज माझ्या इथे नवीन जी पिढी आहे ती पिढी युनिव्हर्सिटीचे अनेक गेम खेळतात. युनिव्हर्सिटीच्या टीममध्ये सुद्धा, बास्केटबॉलच्या टीममध्ये आहे. माझ्या इथला एक विद्यार्थी, त्याचं सिलेक्शन भारतीय टीममध्ये होण्याच्या कगारवरती आहे आणि त्याचीच संकल्पना होती.
हं.
एक मुलगा असा आहे की तो बॉम्बेवरून पोस्ट ग्रॅज्युएट घेऊन आला आणि त्यांनी मला ही संकल्पना दिली बॉम्बेची की बुवा इथे आपण टर्फ ग्राउंड जर बनवलं तर आपल्या गावचे विद्यार्थी जे गावामध्ये मोबाईलमध्ये असतात ते रात्रीच्या वेळेस 2 तास जरी खेळले तरी त्यांचा मोबाईल सुटेल, त्यांना चांगल्या वृत्तीचं चांगलं मानसिकता राहील आणि शिक्षणामध्ये सुद्धा प्रावीण्य होईल.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हो, हो. हो. हो.
या पद्धतीचं त्यांनी संकल्पना दिली आणि त्या संकल्पनेला मी सहकार्य केलं.
हं.
माझ्याकडून जे जे सहकार्य करता येते मी ते सहकार्य करून या टर्फ ग्राउंडची निर्मिती करत आहोत.
हं, हं. बरं, याचं उद्घाटन जे आहे हे कधी होणार आहे? आणि या टर्फ ग्राउंडचं वैशिष्ट्य जे आहे ते सगळेच खेळ इथे खेळले जाणार आहेत. तर यामधून प्रतिभावंत जे आहे तयार होतील आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ते पोहोचणार. या निमित्ताने तुम्ही गावकऱ्यांना किंवा नागपूर जिल्ह्यातल्या खेळाडू वृत्तीचे जे लोकं आहेत किंवा खेळाडू वृत्तीचे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगणार?
या ग्राउंडचं उद्घाटन थोडं 20% काम बाकी आहे, म्हणजे 1 महिन्याच्या नंतर याचं उद्घाटन होईल.
हं.
आणि या ग्राउंडमध्ये चांगल्या प्रकारे आम्ही पोरांना प्रोत्साहित करतो आहे. बाहेरचे जरी पोरं आले तरी पण आम्ही त्यांना बी इथे प्रोत्साहित करणार आहोत.
हं. हं.
आणि क्रीडा जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून क्रीडा खेळल्या जाते, जिल्हास्तरीय कबड्डी झालं, खो खो झालं, बॅडमिंटन झालं, अशा स्पर्धा भरवण्याचा माझा मानस आहे.
हो, हो. हं.
मी याबद्दल खेळण्याच्या याच्याबद्दल मी वरिष्ठ लोकांसोबतसुद्धा बोललेलो आहे, प्रशासनासोबत बोललो आहे. पण माझं ग्राउंड अपुरं असल्यामुळे किंवा पूर्ण झालं नसल्यामुळे यावेळी जिल्हास्तरीय स्पर्धा माझ्या इथं झालेल्या नाही.
हं.
आणि ग्राउंड कंप्लेंट झाल्याच्यानंतर ग्रामीण भागातल्या स्पर्धा आम्ही सुरुवातीला भरवणार आहोत.
या निमित्ताने तुम्ही जे स्पर्धक आहेत किंवा मग जे खेळाडू वृत्तीचे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगणार?
नाही, माझा एकच संकल्पना आहे की माझ्या ग्रामीण भागातला विद्यार्थी हा चांगला खेळून प्रावीण्य व्हायला पाहिजे, वरच्या स्तरावर जायला पाहिजे. कारण की क्रिकेट एक असा खेळ आहे की त्याच्यामध्ये चांगले चांगले ग्रामीण भागातले विद्यार्थी, जसं प्रशांत वैद्यसारखा नागपूरचा विद्यार्थी राष्ट्रीय याच्यात जाऊ शकते, माझ्या गावातला का जात नाही?
हं. हो. हो.
मी त्यासाठी मी काम करत आहे.
हं.
मला असं वाटतं की माझ्याही गावाचा विद्यार्थी किंवा माझ्या गावाचा युवक हा वरच्या स्तरावर खेळामध्ये जायला पाहिजे.
हं. पूर्ण परिचय काय आहे आणि हे टर्फ ग्राउंड जे आहे लोकसहभागातून तुम्ही कसं साध्य केलंय?
माझं पूर्ण नाव पुष्कर रमेश सिंग राजपूत आहे. याच गावाच्या मूळ रहिवासी आहे मी. मी या गावामध्ये ज्यावेळेस आमच्याकडे एक ग्राउंड होतं, त्या ग्राउंडमध्ये आधी आम्ही खेळायचो, पण तो ग्राउंडचे जे मालकी हक्क होतं ते दुसऱ्यांचं होतं.
हं.
काही कारणास्तव तो ग्राउंड आमच्या हातातून निघाला.
हं.
आम्ही आमच्या गावातले सरपंच साहेब त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं, तर ग्रामपंचायतकडून त्यांनी आमच्यासाठी मदतीने हा ग्राउंड म्हणजे ही जागा अवेलेबल करून दिली.
हं, हं. हं.
जागा आम्हाला जेव्हा भेटली त्याच्यानंतर प्रयत्न तर होता की बा आम्ही असं छोटं मोठं काहीतरी बनवू, पण हळूहळू करता करता आज आम्ही इथपर्यंत पोहोचलं, जे तुम्ही आता तयारी पाहिली इथे, या तयारीला पूर्ण करण्यासाठी गावातले आमचे जे युवक आहे, जे आम्ही सगळे युवा जो संघ आहे तो सगळे एकत्र उभा होऊन आणि आमच्यासोबत आमच्या गावातले सरपंच साहेब ते सोबत होते.
हां, हां. हो, हो. हं, हं. हां, हां. हं.
त्यांच्यानंतर गावातले बाकीचे पण जे नागरिक आहेत त्यांनी सगळ्यांनी सहकार्य दिलं. त्यामुळे आम्ही आमच्या ग्राउंडमध्ये इथं आता स्थापना हे ग्राउंडची झाली. या ग्राउंडचा आम्हाला जो फायदा आहे तो फायदा म्हणजे असा की गावातले आता जे आम्ही जे येणारी जी पिढी आहे, आता आम्ही तर सगळे नोकरीला लागलो, पण नोकरीनंतर आल्यानंतर इथं करायचं काय?
हॅलो. हो, हो. हो. हो, हो.
पण आता ग्राउंड जेव्हा आमच्याकडे ऑप्शन आला तर इथे आपला खूप चांगला टाइम स्पेंड होऊ शकतो.
हो, हो.
म्हणजे शारीरिक जे जे आमची शारीरिक जे हे आहे कृती, ते इथं आम्ही पूर्ण करू शकतो.
हो, हो. हं. बरं, असे टर्फ ग्राउंड जे आहेत ते नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये खास करून हे मला वाटतं की पहिल्यांदाच असावं.
हो.
काय सांगणार या निमित्ताने की खेळाडू वृत्ती जी आहे ते वाढविण्यासाठी असे ग्राउंड ग्रामीण भागामध्ये किती महत्त्वाचे आहेत?
आता ग्रामीण जे पोरं आहेत त्यांना टर्फ या शब्दाचा अर्थच नाही माहिती आहे. पण जेव्हा असे ग्राउंड आपल्याला आपल्या सराउंडिंग एरियामध्ये जेव्हा दिसते, तेव्हा जसं आता आमच्या गावामध्ये टर्फ तयार होत आहे, तर टर्फचा अर्थ असा की सगळं इंटरनल या या एका ग्राउंडमध्ये आपण सगळे खेळ खेळू शकतो आणि कमी जागा असो का नाही, पण त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे त्याचा उपयोग करून नवनवीन खेळ शिकू शकतो.
हं. हं. हं, हं. हं.
आपल्या जे येणारे जे आमच्या गावातले नंतरची जे लहान मुलांची पिढी आहे त्यांना पण इथं शिकायला पण मिळेल, नवनवीन नियम माहीत होते.
हो, हो. हो. हो, हो, हो.
खेळ पहिली गोष्ट तर माहीतच नाही राहत.
हं, हं.
आजकालची परिस्थिती आहे की सगळे मोबाईलमध्ये जे बिझी आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. हो, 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 हो.
पण आता ग्राउंड असल्यामुळे ऑप्शन भेटला आहे.
हो.
ऑप्शन भेटल्यामुळे सगळे आपल्या घराला सोडून आपल्या ग्राउंडला येण्यासाठी तत्पर राहणार.
हो.
तर
बरं, माझा प्रश्न असा होता की अशा ग्राउंडची, टर्फ ग्राउंडची ग्रामीण भागामध्ये किती गरज आहे?
ग्रामीण भागामध्ये तर गरज भरपूर आहे, कारण की शारीरिक ॲक्टिव्हिटी आजकाल बंद झालेल्या आहे.
हॅलो.
तर असे ग्राउंड भेटले तर नक्कीच आपल्याला नवनवीन खेळ शिकण्यासाठी खूप चांगला एक प्लॅटफॉर्म मिळून जाईल असं.